नमस्कार. आता विद्याला प्रियाने मारल्यामुळे विद्याला वाईट वाटतं. विद्या रडत रडत सायलीकडे येते आणि घडलेला प्रकार सर्व सायलीला सांगते. आता मात्र सायलीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सायली म्हणते, नाही, आता या प्रियाला ना खूप माज चढला आहे, हिला हिची योग्य जागा दाखवलीच पाहिजे, त्यामुळे मला आता अर्जुनला सरांना भेटायला गेलंच पाहिजे. तेव्हा कुसुम म्हणते, हो सायली, तू आत्ताच्या आत्ता जाऊन अर्जुनला भेट आणि या प्रियाचा माजच उतरव. तिने विद्याला मारलं म्हणजे ही स्वतःला काय समजते? आता त्यात विद्याची काय चूक आहे, मेहंदी उठली नाही तर? तेव्हा सायली म्हणते, हो ना, नाही, आत्ताच्या आत्ता जाते मी कुसुमताई आणि सगळा या प्रियाचा माजच उतरून येते. स्वतःला खूप शहाणी समजते ना, आता वेळ आली आहे तिचा खेळ संपवण्याची. तेव्हा कुसुम म्हणते, जा. मग सायली इकडे सुभेदारांच्या घरात येते. आता सायलीला घरात बघून प्रियाला खूप राग येतो. प्रिया तिला म्हणते, तू कशाला आली आहेस इथे, आत्ताच्या आत्ता निघ. आणि ती सायलीला ढकलून देते. तेव्हा प्रतिमा पुढे येते आणि प्रतिमा प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली सायलीला ढकलून द्यायची? अगं ती इथे कशासाठी आली आहे, का आली आहे ते तर विचारून घे. आता कल्पना ही अर्जुनची साथ देण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे ती आता प्रियाशी सुद्धा चांगलं वागते आणि सायलीशी देखील, कारण प्रियाला संशय येऊ नये म्हणून ती एका दगडात दोन पक्षी मारत असते. तेव्हा आता कल्पना म्हणते, तू मुद्दाम सायलीशी जरा मोठ्या आवाजात बोलते, तू कशाला आली आहेस इथे? तेव्हा ती म्हणते, मला अर्जुन सरांना भेटायचं आहे शेवटचं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही, तुला मी अर्जुनला अजिबात भेटू देणार नाही, कारण तो आता माझा होणारा नवरा आहे आणि माझा होणारा नवरा असा दुसऱ्या मुलीला भेटलेला मला अजिबात चालणार नाही. तेव्हा कल्पना म्हणते, प्रिया शांत हो, अगं सायली ही अर्जुनची पहिली बायको आहे, त्यामुळे सायली ही अर्जुनला भेटू शकते. ती एकदाच भेटणार आहे, शेवटचं बोलते ना, मग तिला भेटू दे, काय बोलते ते तिला बोलून घेऊ दे, तू मध्ये जाऊ नकोस त्या दोघांच्या. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, कल्पना मामी अगं तू अशी का करतेस, तू हिची बाजू का घेतेस? तेव्हा कल्पना म्हणते, मी तिची बाजू घेत नाहीये, ती काय बोलली, तिला अर्जुनचं शेवटचं भेटायचं आहे, ती अर्जुनला शेवटचं भेटायला आली आहे, त्यामुळे तिला भेटून घेऊ दे, तू नको मध्ये पडूस. आता अर्जुन कायमचा तुझा होणार आहे ना, मग कशाला कांगावा करते, शांत बस जरा. आणि कल्पना प्रियाला प्रियाचं तोंड बंद करून सायलीला अर्जुनला भेटू देते. आता कल्पना ही सायलीला घेऊन अर्जुनच्या रूममध्ये जाते. अर्जुन हा तिथेच असा दुःखात पडलेला असतो आणि कल्पना म्हणते, अर्जुन बघ कोण आलंय. आणि सायलीला बघून अर्जुनला धक्काच बसतो, इतका आनंद होतो. अर्जुन धावत येऊन लगेच सायलीला मिठी मारतो आणि म्हणतो, सायली तुम्ही इथे कशा आलात आणि कसं मिसेस सायली तुम्ही इथे आणि मला भेटायला? तेव्हा सायली म्हणते, हो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच ती कल्पनाकडे बघते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बोला बोला, आता मम्मा आपल्याच बाजूने आहे, मम्मा आता आपल्या दोघांचंच लग्न लावण्याचा मम्माने प्लॅन केला आहे.
तेव्हा लगेच सायलीला आनंद होतो आणि सायली लगेच कल्पनाच्या पाया पडते आणि सायलीच्या डोक्यात काय जो प्लॅन असतो तो सगळा ती कल्पना आणि अर्जुनला सांगते. आता तिघेही एकमेकांच्या हातावर हात देतात आणि डन करतात की आता लग्न होणार ते सायली आणि अर्जुनचंच. आणि मग सायली तिथून निघून जाते. आता अर्जुनला तर खूपच आनंद झाला असतो, त्याचा आनंद गगनात मावेनासा अशी त्याची परिस्थिती झालेली असते, कारण त्याचं आता लग्न प्रियाशी नाही तर सायलीशी होणार हे शंभर टक्के. इकडे मात्र प्रियाचा जळफळाट होत असतो, कारण सायली अर्जुनशी काय बोलते, शेवटचं भेटायचं बोलून गेली, पण किती वेळ झाला बोलते त्याच्याशी, एवढं काय बोलत असेल, माझ्याबद्दल तर चढवत नसेल ना, किंवा लग्न मोडण्याचा तरी ही लोकं विचार करत नसतील ना, काय बोलत असतील काय माहीत, पण मी जाऊ कशी, कल्पना मामीने सांगितलं आहे जाऊ नकोस. आता प्रियाची तर इथे नुसती घालमेल होत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.